City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या चारशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे पालकमंत्री नामदार मकरंद पाटील आणि सहपालकमंत्री नामदार संजय सावकारे यांनी जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मस्थळी नतमस्तक होऊन अभिवादन केले. यावेळी माध्यमांशी बोलताना मातृतीर्थ सिंदखेड राजा विकासासाठी नवीन आराखडा तयार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. राजमाता जिजाऊ यांचे जन्मस्थान हे प्रेरणादायी असून या ऐतिहासिक स्थळाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मातृतीर्थ सिंदखेड राजा विकास आराखडा नव्याने तयार करून शासन स्तरावर मंजुरीसाठी प्रयत्न करण्यात येणार असल्याचे पालकमंत्र्यांनी सांगितले. या दौऱ्यादरम्यान पालकमंत्री मकरंद पाटील यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरील सिंदखेड राजा इंटरचेंज फेज क्रमांक सात येथे उभारण्यात येणाऱ्या बालशिवबासह राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांच्या पुतळ्याच्या प्रस्तावित जागेची पाहणी केली. याप्रसंगी आमदार मनोज कायदे, नगराध्यक्ष सौरभ तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय अधिकारी प्राचार्य संजय खडसे, ॲडव्होकेट नाझीर काझी, सातारा जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष नितीन भरगुडे पाटील, पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.